नमस्कार मंडळी, स्वरांजली या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत आहे. पांडुरंगाचे कर्णमधुर भजन ऐकणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा व जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. चॅनल पहिल्यांदाच बघत असाल तर सबस्क्राईब करा व कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद. सूर्य मावळता मावळता झाली रात, सूर्य मावळता मावळता झाली रात, साऱ्या भक्तांची विठोबा पाहते वाट, साऱ्या भक्तांची विठोबा पाहते वाट. सूर्य मावळता मावळता झाली रात, सूर्य मावळता मावळता झाली रात, साऱ्या भक्तांची विठोबा पाहते वाट, साऱ्या भक्तांची विठोबा पाहते वाट. पंढरपुराला जाऊ ग, विठ्ठल रखुमाई पाहू ग, पंढरपुराला जाऊ ग, विठ्ठल रखुमाई पाहू ग. चालता चालता झाली रात, चालता चालता झाली रात, साऱ्या भक्तांची विठोबा पाहते वाट, साऱ्या भक्तांची विठोबा पाहते वाट. सूर्य मावळता मावळता झाली रात, सूर्य मावळता मावळता झाली रात, साऱ्या भक्तांची विठोबा पाहते वाट, साऱ्या भक्तांची विठोबा पाहते वाट. पुण्याचा फुलमाळी बोलवा ग, तुळशी माळा चढवा ग, पुण्याचा फुलमाळी बोलवा ग, तुळशी माळा चढवा ग. हात जोडूनी करीते हरिपाठ, हात जोडूनी करीते हरिपाठ, साऱ्या भक्तांची विठोबा पाहते वाट, साऱ्या भक्तांची विठोबा पाहते वाट. सूर्य मावळता मावळता झाली रात, सूर्य मावळता मावळता झाली रात, साऱ्या भक्तांची विठोबा पाहते वाट, साऱ्या भक्तांची विठोबा पाहते वाट. सजविते मी सावळ्या देवाला, कस्तुरी टिळा लाविते त्याला, सजविते मी सावळ्या देवाला, कस्तुरी टिळा लाविते त्याला. महापूजेचे हाती घेऊन ताट महापूजेचे हाती घेऊन ताट, साऱ्या भक्तांची विठोबा पाहते वाट, साऱ्या भक्तांची विठोबा पाहते वाट. सूर्य मावळता मावळता झाली रात, सूर्य मावळता मावळता झाली रात, साऱ्या भक्तांची विठोबा पाहते वाट, साऱ्या भक्तांची विठोबा पाहते वाट, साऱ्या भक्तांची विठोबा पाहते वाट. धन्यवाद.